नमस्कार. हेमंत आवळसकर यांच्या थोडेसे माझेही या ललित लेखनातील विषय पहिला, सामंजस्य आपली संस्कृती आपले संस्कार, भाग 1. हल्ली तरुणांना खूप संधी उपलब्ध झाल्या आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या तऱ्हेने तरुण मंडळी प्रगती करताना दिसतात. आता तरुण तरुणी असा फारसा भेदभाव राहिलेला नाही. दोघे एकाच पातळीवर शिक्षण घेताना, नोकरी करताना, व्यवसाय करताना आपण पाहतो. देशात परदेशात एकेकटे फिरताना, खांद्याला खांदा लावून काम करताना पाहतो. आता काळ पूर्वीसारखा राहिला नाही. पूर्वी एखादा मुलगा आणि मुलगी एकमेकांशी रस्त्यावर कधी बोलत उभे राहिले तरी त्यांच्याकडे संशयित नजरेने पाहिले जात असे. आज स्त्री पुरुष नाते म्हणजे वैवाहिक किंवा शरीर संबंधांपुरतेच मर्यादित आहे असे नाही, किंवा पूर्वीसारखे फक्त भाऊ बहीण, काका मामा अशासारख्या नात्यातलेही राहिलेले नाही. मैत्री हा भाग पूर्वीही होता. अगदी निखळ मैत्री आमच्या काळीही होती, पण तरीही स्त्री पुरुषांची मैत्री ही हात राखूनच असायची. त्यावेळची सामाजिक परिस्थिती आजच्यासारखी आणि इतकी सुधारलेली नव्हती. आज आम्हीही खूप वर्षांनी शाळा कॉलेजमधील मित्रमैत्रिणी भेटतो तेव्हा गप्पा मारतो, अगदी दिलखुलासपणे हसतो, पूर्वीच्या परिस्थितीचा विचार करतो, आपल्या वागण्याचा विचार करतो. कधीकधी ते हास्यास्पद वेडेपणाचेही वाटते, पण आजचे वागणे अति सुधारलेले किंवा आपल्यासारख्यांनी मुभा दिलेले म्हणून अति पुढे गेलेलेही वाटते. कितीही झाले तरी स्त्री पुरुष मैत्रीत कुठेतरी मर्यादा असायला हवी. मर्यादा मैत्रीची नव्हे तर सभ्यतेची, शहाणपणाची. तुम्ही एकमेकांशी बोला, थट्टा मस्करी करा, एकमेकांशी भांडा, थोडीशी एकमेकांच्यात हाताची लढाईही चालेल, पण तरीही स्त्रीने स्त्रीत्व आणि पुरुषाने पुरुषत्व जपले पाहिजे. अश्लीलतेने मारामारी, थट्टा मस्करी होणार नाही ह्याकडे जरूर लक्ष द्यायला हवं. आपला देश, आपली संस्कृती ह्याचा जरूर विचार करा. टिळक, आगरकर, फुले अशा समाजसुधारकांनी देशात, समाजात क्रांती घडवली ती आपली, आपल्या देशाची प्रगती होण्यासाठी, बीभत्सतेने चव्हाट्यावर वागण्यासाठी, हिडीस चाळे करण्यासाठी नाही. आज मुलांचा मुलींचा असा वेगळा कंपू ग्रुप घोळका राहिलेला नाही. मुले मुली एकमेकात मिसळून एकमेकांना सहकार्य करून काम करतात. वेळ प्रसंगी एकमेकांच्या उपयोगी पडतात. ही खरंच चांगली सुधारणा आहे. त्याचा चांगल्या तऱ्हेने उपयोग करा.
आज ह्या अशा परिस्थितीत बरीच मुले मुली अफेअर, प्रेमप्रकरणं करताना दिसतात. हेही मान्य आहे. तरुण आहात, सोबत तारुण्य आहे, पण विचार करायला हवा. कारण तुमच्याकडे चांगलं वाईट समजण्याइतके बुद्धिचातुर्य तर आहेच आहे. प्रेम प्रकरणाला विरोध नाही, पण मजा मारण्याच्या प्रवृत्तीला विरोध आहे. खूपशी तरुण मंडळी प्रेम करतात, मजा मारतात व मग भांडणे झाले म्हणून दोन दिशेला तोंड फिरवून निघून जातात. हे अगदी लग्नाआधी होतं. आता लग्नानंतरचे चित्र किती विदारक असेल ह्याचा विचार करा. पूर्वी विवाह संस्था होती, ती कितीही बदलली तरी आपल्याकडे ती अजूनही अस्तित्वात आहे. विवाह मंगलमय बंधन एकदा जोडले की शेवटपर्यंत निभवायचे, कसेही असले तरी. ही आपली पूर्वीची संस्कृती आता आपण थोड्याफार प्रमाणात बदलून पती पत्नीचे पराकोटीचे जमेनासे झाले, मतभिन्नतेने कळस गाठला तर काडीमोड घेण्याइतपत फारकत घेण्यापर्यंत आपण आपल्या विवाहसंस्थेत बदलही केला आहे. तो एका अर्थी बरोबरही आहे. पण हल्ली अशी फारकत घेतल्याची, डिव्होर्स घेतल्याची उदाहरणे पदोपदी बघावयास मिळतात. प्रेम विवाह फार पूर्वीपासूनच आपल्याकडे होता. जरी ही पद्धती प्रचलित मानली तरी आजच्यासारखी उथळ नव्हती. आज सोमवारी लग्न ठरते, मंगळवारी साखरपुडा, बुधवारी लग्न, गुरुवारी हनीमून, शुक्रवारी भांडण, शनिवारी फारकतीची भाषा आणि रविवारी फारकत घेतलीसुद्धा जाते. परत सोमवारी नव्या जोडीदाराच्या शोधात दोघेही तयार राहतात. इतके सोपे आणि अतिजलद अशा व्याख्येत मोडणारे विवाह 25 वर्षे, 50 वर्षे अशी मजल गाठतीलच कसे?